नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या आचरा येथून. आज आचरा तिठा येथे शिवसेना तालुका प्रमुख श्री महेश राणे मित्रमंडळ आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस सोहळ्याचा उत्साहात शुभारंभ झाला. यावेळी आचरा सरपंच श्री जेरॉन फर्नांडिस व उपसरपंच श्री संतोष मिराशी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत शिवजयंती सोहळ्याची सुरुवात झाली. यावेळी तालुका प्रमुख श्री महेश राणे, माजी सभापती राजू परुळेकर, रामेश्वर देवस्थानचे कपिल गुरव, विभाग प्रमुख श्री चंद्रकांत गोलतकर, उपविभाग प्रमुख अश्विन हळदणकर, सोसायटी चेअरमन श्री अवधूत हळदणकर, ग्रामपंचायत सदस्य मुजफ्फर मुजावर, महेंद्र घाडी, चंदू कदम, अमर पळसमकर, सामाजिक कार्यकर्ते भाई घाडी, केंद्र शाळा आचरा शालेय कमिटी अध्यक्ष श्री बाबू परुळेकर, माजी सरपंच डॉक्टर कोळंबकर, मालवण खरेदी विक्री संघ अध्यक्ष श्री राजन गावकर, हॉटेल राज पॅलेसचे मालक श्री राजन पांगे, श्री अभि सावंत, बाबू धुरी, परेश सावंत, दादा बापर्डेकर, सामाजिक कार्यकर्ते श्री जगदीश पांगे, उद्योजक श्री अभय भोसले, शाळेतील मुलं, शिवभक्त, शिवसैनिक व आचरावासीय तसेच आचरा विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर स्वरसंदेश कराओके ग्रुप त्रिंबक श्री संदेश रावले यांनी गायन सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली. त्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. बाळगोपाळ मित्रमंडळ आचरा वरची वाळी यांनी हरिनाम दिंडीतून देखाव्यांचं सुंदर सादरीकरण करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यावेळी मंडळातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांच्या मंडळाचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर रामेश्वर देवस्थानचे अध्यक्ष श्री मिलिंद मिराशी व निलेश सरजोशी यांचा सत्कार करण्यात आला.